तर हा बघा फ्रेंड, हे मासे आणलेत मी अर्धा किलो. तर हा बघा, आता मी हे लिंबू टाकून मी चांगलं मस्तपैकी धुवून घेणार आहे. हो का, हे हे आता हळद नाही माझ्याकडं आज, म्हणून मस्तपैकी हो का हे चांगले आता हो का त्याच्यातलं हे असतंय ना, सगळं निघून जात असते लाळूसपणा, एकदम फ्रेश. लिंबानं तर तुम्हाला माहिती आहे किती छान निघत आहे मळ म्हणून सगळं असला तरी. तर आपण इथं आणला अर्धा किलो मासा घेतलेला आहे बघा. आणि हा का हे त्याला चरबी पण आहे. हा बघ, हे
अरे मग कशावर टाकायचे?
तांदूळ आणि हरभऱ्याची डाळ आणि ह्याला हळद लावून ठेवलं आहे माशाला.
हा का? मग आता
आणि हे लसूण अद्रक काळी चटणी,
जरा काय ते बघितली धडकलं कसं झालं. इकडे गेलं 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 आणि टप्प दिलं धडकलं इकडे इकडे आला खिडकीला टप्प दिलं धडकलं.
हा, उद्या येणार आहेत का?
चटणी टाकते काळी, तेल टाकून ठेवलं आहे,
उद्या येणार आहेत का म्हणलं?
फिरले फिरले ते तिकडे खिडकीलाच बसले. हा. मग असंच खाली.
अहो, तुम्ही येणार आहेत का म्हणतो कामाला तर? बर, मग कामाला आहेत का ना? कामाला येणार आहेत का नाही? मग आले फिरू सकाळी. हा.
लसूण टाकला हो का. हे मांजर मसाल्याला चरबी लई होती त्या ह्याला माशाला चरबी टाकली.
आणि काय बोलतो माझ्या
.
ते गाड्या सगळ्या पाय दिले ना.
बघा, असे मस्तपैकी परतून घ्यायचे. मस्त परतून घेतल्यावरच छानपैकी मासा लागते. नमक स्वादानुसार. लाल चटणी पण टाकली हा का इथं. तर हा का आता पाणी टाकायला हे तांदूळ ते.
ते कसं करते? आणि मोठं झालं नळ असताना
लाईट गेली बरं का, म्हणजे चार्जिंग संपली म्हणून ते.
ते महादेव.
हो का, असं <coughs> शिजायले आणि आपली गेली आता चार्जिंग संपून, तर मी लावायला लागले.
अजून काही
एकदम भारी झाले चवीला पण. तर आव का फ्रेंड, इतकं भारी न म्हणतात उकळू दिलं ही भाजी एकदम मस्तपैकी. तर हा बघा, ही बघा किती छान मस्त खळखळ खळखळ उकळलंय हा का भाजी. तर या जेवाय फ्रेंड, आमची तरी मसाला रस्सा मछलीचा माशाचा तरी मसाला रस्सा हा का, म्हणजे ह्याचं नाव का हाय तरी मसाला रस्सा
नाही, मी गावाकडे गेलतो.
माशाचा.
गावाकडे गेलो आलोय काल.
बघितलं का? बघितलं का सुगंध?
तिथं काय आहे नियोजन तर काय नाही, काम चालू आहे आपलं.
बघितलं का?
तुम्हाला नाही परवडत, आपल्याकडे 800 रुपये रोज असतंय. आपल्याकडे इकडे कंटिन्यू काम भेटत. हा.
फ्रेंड, आता शिजलंय हे मस्तपैकी, काहीच ह्याचं राहिलं नाही हो काही.
नाही या. सकाळी करा फोन. या 8:30 वाजता या. हो. नाहीतर कसं होतं, पुन्हा म्हणता बाबा मला असं परवडत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला फोनच लावला नाही. आता इथं डायरेक्ट देत नाही ते मला पैसे हो. मग आता ऐकून घ्या ना, मला त्याला रुपया देत नाही ते मला. इथं इथं आणून थोडं झालं हडपसरला.
ए बाबू, पीछे को रे.
हा, मग ते तेच ते हा.
आदेश खात नाही बारक.
5:30 वाजता सुट्टी होती. हम्म. नाही नाही, तसं नाही. मग तिकडं काम असलं तर तिथंच करा. कसं होतंय ते बरोबर वाटत नाही आपलं. ते बी आपलेच माणसं आहेत, तुम्ही बी आपलेच आहेत. मग तुम्हाला तिथं रोज बी जास्त आहे ना, मग इथलं कमी रोड, मग तुम्हाला काय परवडून असं होतं. त्याच्यामुळे काय नाही, काम दररोज आहे आपल्याकडं. हा, येते आवाज येते, या, बोला की. नाही, ते तर झालंच की हो, पण तिथं नसलं तर या इकडं असं करायचं की राव.
आदेश.
मला झालं की आता आज दुसरा दिवस आहे, करायचं फोन मला. 2 दिवस असं चालू गाव येतो आई वडिलांना भेटायला. हा. नाही नाही, आपल्याला जमतच नाही करायला. मोबाईल माझा ऑनलाईन करत बी नाही, काही नाही, जमत नाही आपल्याला. हो या. काय माणिक मोबाईल कशी हडपसर आपली ते नाक्यावर आहे का माणिक मोबाईल? फोन करा माणिक मोबाईल. 8:30 वाजता फोन करा मला. तुम्ही 8:30 वाजता इथं खाली बरं का. 8:30 वाजता इथं खाली तुम्ही. हम्म. बरं बरं बरं. जेवण झालं का? जेवा मग, जेवा. नाही, जेवा जेवा जेवा.
आजच
जेवायचे आता आपलं वाजल्या 4-5 आता उशिरा वाजले.
आमच्या मालकाला आज उशीर झाला जेवायला, काय करावं?
चालते चालते, हो का?
हां.
ते आपण जाऊ गेलो घरी कुठं काय हो करतेस?
हां. हां. हां.
मला वाटलं
ए, जेवायचंय बाबा म्हणा, जेवून जा आता, कुठं जायचं ते. हां, कोणाच्या घरी गेलतात आपण?
मम्मीला गेलो त्यांच्या घरी.
कवा गेलतात?
तिकडे दाखवा तुला ते गाडीवर ते धुण्यातून तिकडे तिकडे गेली.
हं, हं. काय त्यांच्या इथं चहा पाणी केलं का आपण? हा.